ताज्या घडामोडी पाहायच्यात तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल लायकनवरती क्लिक करायला विसरू नका खडकवाडी ग्रामपंचायतच्या सरपंच शोभा शिंदे आणि ग्रामसेवक श्री अडसूळ यांनी ग्रामसभेमध्ये गावकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी थेट ग्रामसभा बंद करून पळ काढलाय गावकऱ्यांनी गावामधील विकास कामांबाबत स्पष्ट माहिती मागितली पण सरपंच आणि ग्रामसेवकांनी त्यांना उत्तर देणं टाळलंय त्यामुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी ग्रामपंचायत समोर बैठ आंदोलन सुरू केलं ग्रामसभेमध्ये गावकऱ्यांनी पंधरा वित्त आयोगाअंतर्गत झालेल्या कामांचा तपशील प्रशासकीय मान्यता आणि बिलं मागितली जलजीवन मिशन योजने नियोजन आणि खर्च झालेल्या निधीची माहिती देखील विचारली याशिवाय ग्रामसेवकांच्या हालचालींचे हजेरीपत्रक घरकुल यादी गावामधील पाईपलाईन दुरुस्तीवरती गेल्या पाच वर्षात झालेला खर्च रोजगार हमी योजनेअंतर्गत झालेली कामं आणि निधीचा तपशील तसेच गावामध्ये लावलेल्या पथ दिव्यांच्या परवानगीची माहिती मागितली पण या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी सरपंच शोभा शिंदे यांनी ग्राम संपवली आणि गावकऱ्यांनी याला पारदर्शकतेचा अभाव आणि गैरकारभाराचा प्रकार मानला आहे या घटनेनंतर गावकऱ्यांनी ग्रामपंचायत समोर आंदोलन सुरू केलं यावेळी डॉक्टर किशोर उर्फ बाबासाहेब ढोकणे तसेच विकास रोकडे अमोल रोकडे संतोष शिंदे किरण बाबळे अरुण गागरे योगेश शिंदे साबाजी गागरे तसेच भाऊसाहेब गागरे सखाराम नवले धनंजय ढोकळे तसेच अमोल मस्के वैभव चौधरी आदित्य दळवी देविदास साळुंके अशोक गागरे सुरेश ढोकळे अंकुश गागरे अन्ना घेमुड पांडुरंग रोकले काशीनाथ रोकले प्रसाद कर्णावट प्रदीप ढोकळे तसेच शिवाजी रोकडे पोपट हुलावळे गणेश चौधरी अंबादास नवले संपत हुलावळे सागर शिंगोटे अजिंक्य ढोकळे अभिजित गागरे यांच्यासह अनेक गावकरी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते गावकऱ्यांचा आरोप आहे की सरपंच आणि ग्रामसेवक गावाच्या पैशांचा हिशोब देण्यास टाळाटाळ टाळ करतायत पारदर्शकता नसल्यानं गावामधील विकास कामं रखडली आहेत गावकरी आता ठाम आहेत जोपर्यंत त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत तसेच विकास कामांचा हिशोब स्पष्ट होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही असा पवित्रा गावकऱ्यांनी घेतला आज ग्राम विशेष आयोजन ग्रामपंचायतने केलं होतं हनुमान मंदिरामध्ये त्या ठिकाणी विविध प्रश्नांची ग्रामस्थांकडून विचारणा केली असता ते प्रश्न विशेष ग्रामसभेमध्ये ज्यावेळेस काही प्रश्न ऐनवेळेच्या विषयांमध्ये येतात असे काही प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केले त्या प्रश्नांना ग्रामपंचायतकडून कोणत्याही प्रकारचं उत्तर या ठिकाणी भेटलेलं नाही आहे आणि ग्रामस्थांची मागणी की पाच वर्षामध्ये झालेला कारभार हा सुरळीत झाला आहे की नाही याची त्यांना चौकशी करायची आहे तर यासंदर्भात आज निवेदन ग्राम ग्रामपंचायत मध्ये आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून दिलेलं आहे या ठिकाणी कोणत्याही राजकीय पक्षाचा हस्तक्षेप न होता हे जनसामान्यांच्या हिताचे काही निर्णय आज घ्यायचे होते परंतु ग्रामसभा ही उधळली गेली आणि कोणत्याही प्रश्नाला चांगलं असं उत्तर भेटलेलं नाही आहे विशेष ग्रामसभेची आज आम्ही मागणी करतोय पाहूया पुढं काय होते आज खडकवाडी गावामध्ये विशेष ग्रामसभेचं आयोजन केलेलं होतं परंतु या ग्रामसभेमध्ये ज्या गोष्टी ग्रामस्थांना खऱ्या अर्थाने हव्या होत्या ज्याची माहिती मागव पाहिजे होती त्या माहितीचं ज्यावेळेस ग्रामस्थांनी ज्यावेळेस माहिती मागायला सुरुवात केली त्यावेळेस ग्रामसेवक बावसाहेब आणि सरपंच असतील अध्यक्षांनी सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी बोलण्यापासून वंचित ठेवलं कोणालाही त्यांनी सांगितलं की या ठिकाणी बोलता येणार नाही आणि लोकांची एकच मागणी होती की ह्या खडकवाडी गावामध्ये एवढी का विकास कामं झाली आहेत एवढे पैसे आले आहेत एवढा निधी झालेला आहे परंतु ये त्या निधी कुठं जातोय आणि जे जी कामं झालेली आहेत ती सगळी अक्षरशः व्यव एकही काम व्यवस्थित झालेली नाही आणि त्यासाठी लोकं फक्त आज मागणी करत होते की आमच्या गावामध्ये ज्यावेळेस लाईटचा प्रश्न असतो लाईट जर समजा एखाद्या वैयक्तिक माणसाला जर बसवायची वेळ येत असेल तुम्ही ग्रामपंचायतमध्ये एवढे पैसे गोळा करता त्या पैशाच्या याच्यातून तुम्ही आम्हाला काबर लाईट देऊ शकत नाही पाणी देऊ शकत नाही सांडपाण्याची व्यवस्था करू शकत नाही ह्याच गोष्टी फक्त ग्रामचवकांना विचारल्या परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचं उत्तर न देता त्या ठिकाणावरून त्यांनी तेव्हा पळ काढला सरपंच मॅडम असतील त्यांनी आम्हाला बोलण्यास नकार दिला आणि त्या ते ठिकाणी निघून आले आणि त्यानंतर सर्व ग्रामस्थांनी त्या ठिकाणी ग्राम ग्रामपंचायत पुढं सगळे उपस्थित बसले आणि ग्रामचौक बावसाहेबांना त्या ठिकाणी निवेदन दिले की त्यांनी सांगितले का दोन दिवसामध्ये मी बी ओ साहेबांशी बोलून तुम्हाला दोन दिवसामध्ये विशेष ग्रामसभा सभा परत बोलू आणि तुम्हाला सर्व माहिती देऊ असं सांगितले बघूया आता जर नाही भेटलं तर याच्यानंतर काय पवित्र घ्यायचं आहे आम्ही सर्व या ठिकाणी बसून त्या ठिकाणी निर्णय आज खडकवाडी विशेष ग्रामसभेचं आयोजन केलेलं होतं सदर ग्रामसभेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये लोकसभा त्या ठिकाणी उपस्थित होता या ग्रामसभेमध्ये जलजीवन विषयांचे मुद्दे असतील शौचालयाचे मुद्दे असतील रस्त्यांचे मुद्दे असतील पाण्याविषयी वेगवेगळ्या ज्या काही तक्रारी होत्या हे मुद्दे उपस्थित करण्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये ग्राम समुदाय या ठिकाणी उपस्थित होता परंतु कडकडे ग्रामचे गावचे जे काही ग्रामसेवक आहेत त्या ग्रामसेवकांच्या हो आडमोठ्या धोरणामुळे आजची ग्रामसभा त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकली नाही प्रामुख्याने ग्रामस्थांच्या ज्या जलजीवनविषयीच्या ज्या मागण्या होत्या किंवा ज्याचे काही प्रश्न होते ते प्रश्न आज खऱ्या अर्थाने ग्रामसेवेमध्ये होणं गरजेचं होतं परंतु ग्रामसेवकांनी हो खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी माय जे काही चुकीच्या माहिती भरले गेलेल्या आहेत त्याच्यामुळे आजची ग्रामसभा ही व्यवस्थितपणे होऊ दिली नाही आणि ग्रामस्थांच्या मागण्या त्या ठिकाणी पूर्ण झाले आहेत म्हणून मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी ग्रामसेवकांना किंवा बीडी बाबा भाऊसाहेबांना त्या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो का दोन दिवसामध्ये विशेष ग्रामसेवेचं या ठिकाणी आयोजन करून ज्या काही ग्रामस्थांच्या मागण्या आहेत त्या पूर्णपणे त्या ठिकाणी सांगण्यात यावं हे जर दोन दिवसामध्ये झालं नाही तर ग्रामस्थ मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आंदोलन करण्याच्या पवित्रामध्ये आहोत आणि आम्ही त्या ठिकाणी अन्नत्याग आनंद आंदोलन असेल किंवा उत्कृष्ट असा मार्ग आम्ही या ठिकाणी अवलंबणार आहोत विनोद गायकवाड सी चोवीस तास पारणे ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकन वरती क्लिक करायला अजिबात विसरू नका